आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
गुरुजी हे मी अगदी बऱ्याच वर्षापासून पाहतो. मुंबईला सुरुवातीपासून आणि शिक्षण क्षेत्रात जिल्हा परिषद म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये तिथं कार्यरत असले तरी राजुरीत कोणाचे लग्न असो, कुठला उत्सव असो, मग भैरवनाथ असेल, खंडेराय असेल, शिवगणेश मंडळ असेल किंवा मळ्यातील कुठला कार्यक्रम असला ते गुरुजी अगदी निश्चित त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार, सहभाग घेणार आणि असा सर्वांची अगदी आपुलकीनं, प्रेमानं हसून खेळून रोज गावात आल्यानंतर मारुतीचं दर्शन आणि तिथे जी लोक भेटतील त्यांच्याशी नमस्कार करून हसून खेळून आणि चौकशी करणार, तब्येतीपासून तर तुझं काय चाललंय, म्हणजे इतकी आपुलकीनं सर्वांशी वागणारं असं हे असं एक चांगला स्वभावाचं माणूस. आणि त्यांच्या धर्मपत्नीसुद्धा शिक्षण क्षेत्रात काम करीत होत्या. आज त्यांची दोन्ही मुलं चांगल्या उच्च विद्याभूषित आहेत, मुंबईमध्ये चांगल्या कंपन्यांमध्ये ती कामाला आहे आणि सुनासुद्धा आहे आणि मुलीसुद्धा आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रात गुरुजींनी आयुष्यभर काम केलं, आपल्या मुलांवर मुलींवर चांगले संस्कार करून चांगलं शिक्षण की आज त्या स्वकर्तृत्वावर स्वतःच्या पायावर उभं राहिलेले आहे. असा हा गुरुजींनी प्रपंचसुद्धा एक नंबरचा चांगला घडवला आणि तो घडवीत असताना आज त्यांना असं वाटतं का काय गावीच थांबलं पाहिजे आणि काय गावाच्या स असतं मग भावकीचा कार्यक्रम असेल, मंडळाचा कार्यक्रम असेल, त्याची निश्चितच ते सहभाग त्यांचा अगदी जातीने असतो.
छत्रीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. काही दिवसापूर्वी ज्यावेळेला या कार्यक्रमाचं सर्वप्रथम ठरलं त्यावेळेला गुरुजींची माझी भेट झाली. ऑफिसमध्ये आम्ही सगळेजण बसलो होतो. तर गुरुजी म्हटले, कार्यक्रम करत असताना दोन प्रमुख विषय आहेत. त्यातला एक महत्त्वाचा विषय असा आहे की कार्यक्रम कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला होणार नाही, तो राजुरीतच होणार.
आता त्यांचं जर आपण शैक्षणिक कार्य पाहिलं तर ते सगळं बी एम सी सीमध्ये मुंबई या ठिकाणीच त्यांनी संपूर्ण सेवा कॉर्पोरेशनमध्ये दिलेली आहे आणि त्यातही फक्त दोनच शाळांमध्ये त्यांनी त्यांची सेवा त्या ठिकाणी व्यतीत केलेली आहे. एक अभ्युदयनगरमध्ये, दुसरी भायखळा पूर्व या ठिकाणी. पस्तीस वर्षाची दीर्घकाळ अशी शैक्षणिक सेवा त्यांनी त्या ठिकाणी दिली. अत्यंत विद्यार्थीप्रिय शिक्षक ते होते आणि म्हणूनच त्यांच्या खूप कमी बदल्या त्या ठिकाणी होऊ शकल्या, कारण प्रत्येक शाळेवरती त्या त्या परिसरातील पालक आणि शिक्षकांची मागणी असायची की गुरुजींनी आमच्याच इथं पूर्ण सर्व्हिस त्या ठिकाणी दिली पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये एवढ्या झटपट ऑनलाईन बदल्या आणि नैमित्तिक बदल्या या गोष्टी घडत नव्हत्या. पूर्वी आपण पाहिले की आपल्या सुद्धा गावामध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून ज्यावेळेला शिक्षक रुजू व्हायचे त्यावेळेला दीर्घकाळ एकाच ठिकाणी त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष नोकरी केलेलं आपण पाहिलेलं आहे. आणि तद्वत गुरुजींनी सुद्धा उत्तम अशा प्रकारची सर्व्हिस दिली. शारीरिक शिक्षणाशी संबंधित त्यांचे विषय असल्या कारणाने सुद्धा एक अत्यंत खरडा आणि स्पष्ट वक्ता आवाज त्यांचा त्या ठिकाणी त्यांना परमेश्वराकडून लाभलेला आहे आणि आजही त्यांची ती आवाजाची देणगी त्यांच्याबरोबर पंच्याहत्तरीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कायम आहे. आणि मग मुंबई या ठिकाणी जरी संपूर्ण सेवा दिली असली तरी आपला हा पंच्याहत्तरीचा कार्यक्रम मात्र आपल्या लोकांमध्ये, आपल्या गावातल्या लोकांमध्ये साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून मुंबईकर सहजपणे गावाला येथून गावातला एवढा मित्रपरिवार मुंबईला कसा न्यायचा, आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी करण्याचं ठरलं. आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत आनंदात आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर दीर्घकाळ शिक्षण व्यवस्थेमध्ये काम केल्यानंतर आज अठ्ठावन्न वर्षी जर रिटायरमेंट आपण मांडली तर सतरा वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. तर आजही गुरुजी फिजिकली जर आपण पाहिलं तर चांगला फिटनेस त्यांचा आहे. दररोज गावामध्ये त्यांचा राऊंड असतो. आपल्यापैकी बहुतांश म्हणजे मी रोज त्यांना भेटतोयच आणि प्रत्येक व्यक्तीला भेटल्यानंतर त्याच्याशी हसून बोलणार आणि त्याची चौकशी करणार हा पण एक त्यांच्यामधला अंगभूत गुण आहे. लोकांच्या मुलांना त्या ठिकाणी उत्तम शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये उभं करण्यासाठी सक्षम बनवत असताना आपल्या सुद्धा मुला मुलींना चांगले शिक्षण आणि संस्कार त्यांनी दिले आणि ते चारही जण आणि आज त्यांच्या सुना पण पाहिल्या, मुलं पाहिली, सगळेजण अत्यंत सुव्यवस्थितपणे स्वतःच्या पारिवारिक जीवन त्या ठिकाणी व्यतीत करीत आहेत आणि सगळेजण यशस्वीपणे त्यांच्या त्यांच्या व्यावसायिक करिअरला त्यांनी सगळ्यांनी.
परिसरामध्ये ते कामकाज करत होते आणि त्या ठिकाणीच त्यांचं निवास होतं. खऱ्या अर्थाने विचार केला तर बाबुराव औटींना पुरोगामी विचाराचं कुटुंब म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण त्यांनी आपल्या मुलाला असेल, मुलींना असेल एक चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं आणि म्हणूनच सीताराम औटी गुरुजींसारखे रस्ता आपल्यासमोर एक शिक्षक म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे. आणि त्यांच्या भगिनी यांनी यांनी सुद्धा शिक्षक म्हणून, मुख्याध्यापिका म्हणून मुंबईमध्ये कामकाज केलेलं आहे. अतिशय सुसंस्कृत अशा पद्धतीचं हे कुटुंब आणि त्यांच्या मुलांनी हा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजेच अमृत महोत्सवी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सारे मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात.
जुनं जाणतं, जुन्या पिढीतील एक आदर्श शिक्षक म्हणून ओळखलं जाणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांचे विचार आणि त्यांचे संस्कार, या संस्कारांनी खरं तर त्यांनी मुलांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीचे उच्च शिक्षण त्यांनी दिले. तसेच अनेक विद्यार्थी त्यांनी शिक्षक शिक्षक असताना त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. अशा प्रकारचं असे व्यक्तिमत्व आपल्या वयाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. त्यांना मी राजुरी ग्रामपंचायतच्या वतीने भावी आयुष्य सुखा समाधानाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी आणि आनंददायी जावो.
आपणा सर्वांचे मार्गदर्शक, एक जुनं जाणतं व्यक्तिमत्व, एक राजुरी गावचं भूषण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आपले सर्वांचे मार्गदर्शक सीताराम बाबुराव औटी, आपण ज्यांना गुरुजी म्हणतो, गुरुजींनी आपल्या आयुष्याची सुरुवात मुंबईसारख्या ठिकाणी बी एम सीच्या शाळेवर शिक्षक म्हणून त्या ठिकाणी केली. भायखळा या ठिकाणी त्यांनी अनेक वर्ष प्राथमिक शिक्षण देण्याचं काम केलं. निश्चित स्वरूपाने त्यांच्या हाताखालून अनेक विद्यार्थी चांगले घडले आणि अनेक त्यांनी त्यांच्या जीवनाचं सोनं केलं.